हा प्रकार मला स्वतःला मान्य नाही मतासाठी पैशांचं वाटप करणं नाही उदय सामंत प्रत्यक्षात कधी हस्तक्षेप केलेला मला माहिती नाही त्याला ते निर्णय त्यांनी वेळोवेळी घेणं आवश्यक होतं जनहिताच्या दृष्टीने तडजोड करायला पाहिजे होती पण ती तडजोड झालेली नाही मग त्याच्यावर मी कधी टीका केलेली नाही दोन तारीखपर्यंत युती टिकवायची म्हणजे मुळात नगरपालिकांच्या निवडणुका या दोन तारीखपर्यंत होणार आहेत आणि युतीच्या संदर्भात युती कायम असावी असंच म्हणणाऱ्यापैकी मी एक आहे आणि पुढे सुद्धा राहणार आहे कारण महायुतीचं सरकार हे राज्यामध्ये आहे आणि तसंच ते प्रत्येक ठिकाणी असावं असंच सर्वांची अपेक्षा आहे हे बघा मी आपल्याला पुन्हा सांगितलं की माझ्या गैरहजेरीच्याबद्दल असा गैरसमज पसरवणं हे साफ चुकीचं आहे राजकारणाशी माझे चांगले संबंध नेहमीच राहिलेले आहेत परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला प्रत्यक्ष काही गोष्टींच्या संदर्भात निर्णय घ्यायचे असतात त्याला ते निर्णय त्यांनी वेळोवेळी घेणं आवश्यक होतं जनहिताच्या दृष्टीने तडजोड करायला पाहिजे होती पण ती तडजोड झालेली नाही मग त्याच्यावर मी कधी टीका केलेली नाही कुठेतरी आर्थिक हे आमचा आम्ही दाखवतात तसं जर मी उदय सामंतांबद्दल उद्या बोललो तेव्हा त्यांनी असंही वाक्य वापरता की सब नंगे आहे असं त्यांनी वाक्य वापरलेलं आहे आज तर उदय सामंतांबद्दल आम्ही अशी प्रतिक्रिया दिली तर काय वाटेल असं ते म्हणतात नाही उदय सामंतने प्रत्यक्षात कधी हस्तक्षेप केलेला मला माहिती नाही असेल त्यांचा काय अनुभव आहे ते अनुभव असेल आणि मुळात हा प्रकार मला स्वतःला मान्य नाही मतासाठी पैशांचं वाटप करणं हा प्रकार मला स्वतःला मान्य नाही त्याच्यामुळे मी याच्यापासून पूर्णपणे अलिप्त आहे ते पण तेव्हा रेट फिक्स आहे असं आपल्याकडनं आपल्याला काही आलं मला असं कळलं आणि ती रक्कम खूप मोठी आहे आणि त्याच्यामुळे एक काळजी वाटते की आपण सातत्याने विकास करत राहतो जनतेच्या जवळ राहतो तर म्हणूनच माझं नम्र आव्हान आहे सगळ्यात सावंतवाडीकर जनतेला की आपण हा एक कट असतो की काही राजकीय करिअर काही लोकांचं संपवायचं हा कट असू शकतो तर त्याच्यापासून जनतेने सावध राहिलं पाहिजे कोणी जरी चुकून जर असे या रक्कम स्वीकारलेली असेल तरी मतदान नकार करताना त्यांनी शिवसेनेलाच केलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे